16 जून. परमार्थ पूर्ण समजून तरी करावा, नाहीतर अंधश्रद्धेने करावा, अर्धवटपणाने करू नये. आपण मनुष्य जन्माला आलो ते भगवंत प्राप्ती करताच आलो. आतापर्यंत मी पुष्कळ योनी हिंडलो. भगवंताने आता मला मनुष्य योनीत आणले. भगवंता, आता नाही तुला विसरणार असे कबूल करूनही आपण जन्मास आलो नाही तर लगेच तू कोण असे म्हणू लागतो. संत आपणास तोच मी असे भगवंताजवळ कबूल करून आल्याची आठवण करून देतात. पण संतांनी जागे केले तरी आम्ही मात्र पुन्हा तोंडावरून पांघरून ओढून घेतो. याला काय करावे? झोपेचे सोंग घेतलेल्याला जागे करणे कठीणच जाते. पुष्कळ तीर्थयात्रा केल्या पण होतो तसाच राहिलो. यात दोष गंगेचा का माझा? भगवंताच्या पायाला हात लावला की पाप पळून जाते आणि खरा मार्ग समजतो. परंतु भगवंताच्या पायाला हात लावण्याची मला बुद्धीच होत नाही. याला काय करावे? गंगेच्या काठी कितीतरी लोक येतात, स्नान करतात, पूजा अर्चा करतात, मग हे कलियुग आहे असे कसे म्हणावे? असे एकाने म्हटले. त्यावर दुसरा म्हणाला, याचे प्रत्यंतर समोरच दाखवतो. समोर एक रक्तपिती माणूस बसला आहे. त्याला जो पापी नसेल त्याने कवटाळावे म्हणजे त्याची रक्तपिती जाईल. पण एवढे होईल की जर कवटाळणारा पापी असेल तर त्याला त्या माणसाची रक्तपिती होईल. असे समजल्यावर जो तो हळूहळू तेथून पसार होऊ लागला. म्हणजे एवढे नेमनिष्ठ विद्वान, गंगामाईची रोज स्नान करणारे, तरी आपले अंतरंग शुद्ध झाले असे त्या कोणालाच वाटले नाही. तेवढ्यात वऱ्हाडकडील एक गरीब शेतकरी घोंगडी पांघरून हातातील काठी टेकीत टेकीत येत होता. त्याची निष्ठाच अशी की गंगेत स्नान केले की सर्व पापे नष्ट होतात. त्याने गंगेत बुडी मारली आणि वर येऊन त्या रोग्यास कडकडून भेटला आणि आश्चर्य म्हणजे त्या रोग्याचा रोग एकदम बरा झाला. असे हे जे गोरगरीब भोळेभाळे लोक, त्यांच्याजवळ अंधश्रद्धेने जे येते ते मोठ्या विद्वानांसही साधत नाही. आपण व्यवहारात पुष्कळ ठिकाणी अंधश्रद्धा ठेवतो. घरून कचेरीस निघताना वेळेवर आपण पोहोचू अशी अंधश्रद्धा आपली असतेच. कधीकधी आकस्मिक कारणाने आपण कचेरीस पोहोचू शकत नाही, तरी पण आपण भरवसा ठेवतोच. परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अडाण्यासारखा श्रद्धेने तरी करावा.
पण आपण अर्धवट आहोत म्हणजे पूर्ण कळलेले नसून आपल्याला ते कळले आहे असे वाटते. अशा माणसाला शंका फार व त्याचे समाधान करणेही फार कठीण जाते. अमुक एक खरे आहे असे कळून सुद्धा ज्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्य खरा अज्ञानी. जे अनुभवाने सुधारले तेच शहाणे भले. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताचे नाम हे बाणासारखे आहे. जसा शत्रू तसा बाण. अहंकार मारण्यास नाम हाच बाण खरा. नाम एका बाजूने शत्रूला मारील व दुसऱ्या बाजूने आपल्याला तारील. जय श्रीराम.